तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, काही दिवसाआधी मी एक व्हिडिओ टाकलेला होता. त्या व्हिडिओमध्ये मी महिलांना सांगितलं होतं की ज्या महिलांना अजूनपर्यंत एकही रुपया मिळालेला नाही, आता त्यांनी त्यांचा अर्ज चेक करायचा आहे आणि त्यांच्या अर्जामध्येच त्यांना ते कारण दिसून येणार आहे ज्यामुळे तुमचे पैसे अडकले, तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये आतापर्यंत पोहोचले नाही किंवा समोर येणार की नाही, हे सर्व तुम्हाला तुमच्या अर्जामध्येच माहीत पडेल. तुम्ही स्वतः अर्ज भरला असेल किंवा बाहेर कुठूनही अर्ज भरला असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चेक करा आणि तुमच्या पेमेंट ऑप्शनमध्ये पहा की त्या ठिकाणी तुमचा अकाउंट नंबर, तुमचं नाव आणि तुमचं पेमेंट सरकारने कोणत्या कोणत्या तारखेला टप्प्याटप्प्याने कोणत्या कोणत्या तारखेला तुमचं पेमेंट टाकलं, पण त्या ठिकाणी फेल कशामुळे झालं हे तुम्हाला त्या ठिकाणी रिमार्कमध्ये दिसून येईल. आणि रिमार्कमध्ये तुम्हाला काय दिसणार, पहिलं ऑप्शन येईल इनॅक्टिव्ह आधार, त्यानंतर Aadhaar mapping does not exist किंवा तुमचं त्या ठिकाणी DBT link नाही, DBT mapping active नाही, आधार इनॅक्टिव्ह आहे, DBT Aadhaar seeding active नाही, आधार मॅपिंग ॲक्टिव्ह नाही, असं काहीतरी रिझन त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार. त्यामुळे तुमचे पैसे फेल झाले असं त्या ठिकाणी तुम्हाला अर्जामध्ये पाहायला मिळते. ठीक आहे. आता त्यानंतर महिलांना प्रश्न पडला आहे की ज्यांनी आता अर्ज चेक केले, अर्ज चेक केल्यानंतर त्या महिला मला कमेंटमध्ये विचारत आहे की आता आमच्या अर्जावर जे काही ऑप्शन येत आहे, पण आता तर आम्ही इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट काढलं, आमचा आधार DBT seeding mapping सर्व काही ॲक्टिवेट आहे, मग आता आम्हाला काय करावं लागेल, पण आमच्या अर्जामध्ये ते डिॲक्टिवेट दाखवत आहे किंवा दुसरं काहीतरी रिझन येत आहे. आणि त्याचप्रमाणे आणखी काही महिलांचे कमेंटमध्ये माझा प्रश्न आहे, आधी आमच्या दुसऱ्या बँकेमध्ये अकाउंट होतं, त्या अकाउंटमध्ये आमचे पैसेसुद्धा जमा झाले, आम्ही काढलेसुद्धा. काही महिलांचं म्हणणं आहे की आमच्या बँकेने आमचे पैसे कापून घेतले म्हणून आम्ही इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट काढलं, तर आता आमचे पैसे पुढच्या टप्प्याला पोस्ट बँकेमध्ये येणार का, अशा प्रकारचे काही 3 ते 4 प्रश्नाचं मी तुम्हाला या ठिकाणी उत्तर देणार आहे. आणि या ठिकाणी मी पूर्ण मार्गदर्शन करणार आहे की तुम्हाला आता पैसे येण्यासाठी नेमकं करायचं काय आहे आणि अर्ज चेक केल्यानंतर जे काही तुमच्या मनामध्ये डाऊट निर्माण झालेले आहे ते डाऊट पूर्ण मी तुमच्या मनामधील या ठिकाणी संपवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, आता सर्वात आधी तुम्हाला करायचं काय आहे, तुम्हाला सर्वात आधी तुमचा अर्ज चेक करायचा आहे. ज्या महिलांनी अर्ज चेक केला त्या महिलांनी कमेंट केली, त्यामुळे मी हा व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहे. तर बघा, सर्वात आधी अर्ज चेक करा. तुम्ही जर अर्ज तुमच्या मोबाईलवरून भरला असेल किंवा अंगणवाडी सेविका, आशा सेविका किंवा कोणत्या आधार केंद्रावर दुसऱ्या व्यक्तीकडे भरला असेल त्यांना भेटा, त्यांना अर्ज चेक करायला सांगा. आणि तर बघा, अर्ज ओपन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी दोन बटन पाहायला मिळते. पहिलं बटन आहे संजय गांधी, दुसरं ऑप्शन आहे पेमेंटचं. पेमेंटचं ऑप्शन चेक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं नाव पाहायला मिळते. त्यानंतर कोणत्या बँकेमध्ये तुमचे पैसे टाकले, तुमचे पैसे जर तुमच्यापर्यंत पोहोचले नाही, सरकारने कोणत्या कोणत्या तारखेला टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण पेमेंट हिस्ट्री तुमच्या अर्जाची, तुमचे अर्जावर पैसे सरकारने कधी टाकले हे सर्व तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळते. आधार इनॅक्टिव्ह आहे, आधार मॅपिंग नाही आहे किंवा दुसरं कोणतं तरी प्रॉब्लेम आहे, कोणत्या कोणत्या तारखेला पैसे टाकले आणि कशामुळे कॅन्सल झाले हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर अजूनपर्यंत अर्ज चेक केला नसेल तर लगेच तुमचा अर्ज चेक करून घ्या. तर आता मुद्द्यावर येऊ. तर बघा, आता तुम्हाला जर त्या ठिकाणी Aadhaar does not mapping, inactive Aadhaar, Aadhaar DBT असा काहीतरी जर मेसेज येत असेल, त्या ठिकाणी प्रॉब्लेम दाखवत असेल आणि आता तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे, तर बघा, भरपूर महिलांनी त्यांचे पैसे जेव्हा आले नाही तेव्हा भरपूर महिलांनी जे आहे ते इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट काढलं. त्यानंतर त्यांचं इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट जे आहे ते DBT Aadhaar seeding, Aadhaar mapping हे ऑटोमॅटिक ॲक्टिवेट झालं. पण सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ती तारीख बघायची आहे. ज्या तारखेला सरकारने पैसे टाकले, अर्जामध्ये ती तारीख पहा. ज्या तारखेला सरकारने पैसे टाकले ते तारीख तुम्ही बघा. जे काही पेमेंट आहे तुमचे 1, 2, 3 असे पेमेंट असेल ते प्रत्येक तारीख तुमची बघा की सरकारने कोणत्या कोणत्या तारखेला आपल्या अकाउंटमध्ये पैसे टाकले होते. पण आपले अकाउंटमध्ये येणारे पैसे कॅन्सल का झाले? कारण आपलं account DBT Aadhaar seeding, Aadhaar mapping हे ॲक्टिवेट नव्हतं. आणि आता तुम्ही म्हणाल की आम्ही इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट काढलं तर आमच्या खात्यामध्ये पैसे यायला पाहिजे होते आणि कधी येणार, हाच प्रश्न सर्वांना आहे. तर आता हिस्ट्री चेक केल्यानंतर तारीख बघा, पेमेंट हिस्ट्री चेक करा, अर्जामध्ये तारीख पहा. त्यानंतर तुम्ही पोस्ट बँकचं अकाउंट कधी काढलं ते तारीख तुमची पहा. म्हणजे तुम्हाला पूर्ण मुद्दा या ठिकाणी समजून येईल की आपले पैसे आले का नाही पोस्ट बँकचे अकाउंट काढूनसुद्धा. भरपूर महिलांनी जे आहे ते सरकारने पेमेंट केल्यानंतर आपलं पोस्ट बँकचं अकाउंट काढलं आणि त्यानंतर मग आचारसंहिता लागली, इलेक्शन आलं आणि त्यानंतर पैसे टाकणं बंद झालं, काही दिवसांसाठी योजनेला स्थगिती आली. पण आता तुमचं DBT Aadhaar seeding activate झालं आहे, आधार मॅपिंग ॲक्टिवेट झालं आहे. पण आधार तुमचं इनॅक्टिव्ह कधी दाखवत होतं, आधार मॅपिंग इनॅक्टिव्ह कधी दाखवत होतं? जुन्या तारखेला. म्हणजे जेव्हा पैसे टाकण्याचा सरकारने तुमच्या अकाउंटमध्ये प्रयत्न केला तेव्हा आधार इनॅक्टिव्ह त्या ठिकाणी दाखवलं जात होतं, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. आता तुम्ही पोस्ट बँकचं अकाउंट काढलं तर आता तुमचं Aadhaar seeding, DBT Aadhaar seeding, Aadhaar mapping हे आता ॲक्टिवेट झालेलं आहे. जेव्हा सरकारने पैसे टाकले तेव्हा ते इनॅक्टिव्ह होतं, त्यामुळे तसं ऑप्शन येत आहे. त्या ऑप्शनकडे आता लक्ष देण्याची गरज नाही. आता जर तुम्ही इंडिया पोस्ट बँकचं अकाउंट काढलं असेल तर आता तुमचं अकाउंट जे आहे ते DBT आधार मॅपिंग म्हणजे योजनेचे पैसे घेण्यासाठी पात्र झालेलं आहे. तर आता 100% तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे, काळजी करण्याची काहीच गरज नाही. अर्जामध्ये जर तसं दाखवत असेल तर आता त्याकडे दुर्लक्ष करा. फक्त समाधानासाठी तुम्ही तुमचा अर्ज चेक करू शकता की कोणत्या कोणत्या तारखेला सरकारने पैसे पाठवले होते आणि आपल्या खात्यामध्ये हे का आले नाही. त्याचंच कारण त्या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये जे काही भ्रम आहे, सरकार आपले पैसे पाठवणार की नाही पाठवणार, आतापर्यंत सर्व महिलांना पैसे आले पण आम्हालाच का आले नाही. मग आता ज्या महिलांनी इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट काढलेलं असेल, IBPP प्लास्टिकचं कार्डवालं अकाउंट काढलं असेल, आता त्यांना काळजी करण्याची गरज नाही. जेव्हा सरकारने पैसे पाठवले होते तेव्हा जर तुमच्याकडे पोस्ट बँकचं अकाउंट असतं, त्या तारखेला पोस्ट बँकचं अकाउंट असतं, त्या अर्जाच्या पेमेंट हिस्ट्रीमध्ये जी तारीख दाखवत आहे त्या तारखेला जर तुमच्याजवळ पोस्ट बँकचं account DBT Aadhaar seeding active झालं असतं तर तेव्हाच तुमच्या पोस्ट बँकमध्ये पैसे आले असते.
पण अकाउंट काढण्यासाठी तुम्ही लेट झाले, त्यामुळे आता तुमचं अकाउंट पोस्ट बँकमध्ये आता ॲक्टिवेट झालेलं आहे, पण त्या तारखेला डिॲक्टिवेट होतं, आता ॲक्टिवेट झालेलं आहे. तर आता तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, दुसरा अर्ज भरण्याची गरज नाही किंवा दुसरं कोणतंच अकाउंट ॲक्टिवेट करण्याची गरज नाही. आता 100% तुमचे पैसे जे आहे ते तुमच्या खात्यामध्ये 100% येणार आहे. कुठेच जायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही. जर IPBP India post payment बँकचं अकाउंट असेल तर 100% पुढच्या टप्प्यात म्हणजेच नोव्हेंबरच्या एंडिंगमध्ये आणि डिसेंबरच्या स्टार्टिंगमध्ये तुमच्या खात्यामध्ये तुमचे पूर्ण पैसे 7,500 रुपये प्लस डिसेंबरचे 2,100 रुपये असे 9,600 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि आता दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मी देत आहे. जर तुमचे पैसे दुसऱ्या कोणत्या तरी खात्यामध्ये आधी आले असेल, तुम्ही लाभ घेतला असेल, पैसे काढून घेतले असेल किंवा बँकेने तुमचे पैसे कापले असेल तर बँकेने कापलेले पैसे तुम्हाला परत मिळणार नाही. अर्जामध्ये फेल झाले असेल पैसे, ज्या महिलांचे पैसे अर्जामध्ये फेल झाले त्यांचेच पैसे पूर्ण पैसे येणार पोस्ट बँकमध्ये किंवा तुमच्या DBT Aadhaar seeding असलेल्या अकाउंटमध्ये. पण बँकेने कापलेले पैसे तुम्हाला परत मिळणार नाही किंवा तुमच्या खात्यामध्ये परत येणार नाही किंवा पोस्ट बँकमध्ये परत येणार नाही. जर बँकेने कापले असेल आणि जुन्या अकाउंटमध्ये जर आले असेल तर तुमचे पैसे तुम्हाला परत मिळणार नाही. आता यानंतर तुम्ही जर इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट काढलं असेल की आपले पैसे कटायला नाही पाहिजे, आपले पूर्ण पैसे आपल्याला मिळायला पाहिजे, त्यासाठी आता तुम्ही जर इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट काढलं असेल तर आता पुढे येणारा जो टप्पा आहे, पुढे येणारी जी रक्कम आहे ते इंडिया पोस्ट बँकमध्ये जमा होईल. कारण आता तुमचं जुन्या बँकेमधून DBT seeding delete झालेलं आहे आणि नवीन अकाउंटमध्ये म्हणजे पोस्ट बँकच्या अकाउंटमध्ये ते ॲक्टिवेट झालेलं आहे. अर्ज कसा चेक करायचा त्याचा व्हिडिओसुद्धा मी या व्हिडिओच्या एंड स्क्रीनवर टाकलेला आहे. हा व्हिडिओ संपल्यानंतर ऑटोमॅटिक तुम्हाला समोर दोन बॅनर येईल, ते बॅनरवर तुम्हाला क्लिक करून तो व्हिडिओ पाहायचा आहे. आणि दुसरं ऑप्शन तुम्हाला तुमचं DBT Aadhaar seeding आता ॲक्टिवेट झालं आहे का, ऑनलाईन ॲक्टिवेट झाला आहे का, हे सर्वात आधी तुम्हाला चेक करायचं आहे. हे दोन्हीही काम तुम्हाला करून घ्यायचे आहे आणि निवांत राहायचं आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.